पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या निष्काळजीपणामुळे एका प्रेग्नेंट महिलेचा मृत्यू झाल्याने मोठा वाद निर्माण झालाय. तनिशा भिसे या सात महिन्यांच्या प्रेग्नेंट महिलेला ट्रीटमेंटसाठी दहा लाख रुपये मागितल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केला. वेळेत उपचार न मिळाल्याने तिचा मृत्यू झाला असा दावा करत कुटुंबियांनी हॉस्पिटलवर आरोप केलेत. दुसरीकडे हॉस्पिटलने हे आरोप फेटाळलेत आणि चौकशी सुरू झाली. या घटनेनंतर नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. पण हे प्रकरण नेमकं काय आहे? या प्रकरणात आतापर्यंत काय काय घडामोडी घडल्या जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तनिषा यांना प्रसूतीच्या तीव्र कळा सुरू झाल्या. त्यांची प्रकृती गंभीर असताना त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये आणलं. कुटुंबियांचा दावा आहे की हॉस्पिटलने तनिषाच्या उपचारासाठी दहा लाख रुपये भरण्याची मागणी केली. सुशांत भिसे यांनी सांगितलं की त्यांनी तात्काळ अडीच लाख रुपये देण्याची तयारी दर्शवली आणि उर्वरित रक्कम लवकरच जमा करण्याचं आश्वासन दिलं. पण हॉस्पिटलने ही विनंती नाकारली आणि उपचार सुरू करण्यास नकार दिला असा आरोप कुटुंबियांनी केलाय. अर्धा वेळ यातच वाया गेल्यामुळे तनिषा यांची तब्येत आणखी बिघडली. अखेर कुटुंबियांना त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये न्यावं लागले. सुरुवातीला त्यांना सूर्य हॉस्पिटलमध्ये नेलं, जिथे तनिषा यांनी जुळ्या मुलींना जन्म दिला. पण त्यानंतर त्यांची तब्येत जास्त बिघडली आणि त्यांना मणिपाल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. दुर्दैवाने तीन दिवसांनी म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तनिषा यांचा मृत्यू झाला. त्यांच्या जुळ्या मुली मात्र जिवंत आहेत, पण त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर तनिषा यांच्या कुटुंबियांनी हॉस्पिटलवर गंभीर आरोप केले. सुशांत भिसे भाजप आमदार अमित गोरखे यांचे सहाय्यक आहेत. गोरखे यांनी स्वतः एका व्हिडिओतून हॉस्पिटलवर टीका केली आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे कठोर कारवाईची मागणी केली. मात्र दुसरीकडे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने हे सर्व आरोप फेटाळलेत. त्यांचं म्हणणं असं आहे की सोशल मीडिया सगळ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे. या प्रकरणानंतर हॉस्पिटलचे director doctor Dhananjay Kelkar, medical superintendent doctor Anuja Joshi, I C U प्रमुख डॉक्टर समीर जोग आणि प्रशासक सचिन व्यवहारे यांनी तनिशा भिसे यांचे जुने रिपोर्ट्स, नवे रिपोर्ट्स आणि संबंधित डॉक्टर्सच्या आधारे एक रिपोर्ट सादर केलाय. त्यात असा उल्लेख आहे की तनिषा सुशांत भिसे या दोन हजार वीस पासून हॉस्पिटलमध्ये वेळोवेळी उपचार आणि सल्ला घेण्यासाठी येत होत्या. त्यांच्यावर याच दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये पन्नास टक्के सवलत देऊन ऑपरेशन करण्यात आलं होतं. दोन हजार तेवीस साली तनिषा यांना हॉस्पिटलतर्फे सुखरूप प्रसूती होण्याची शक्यता नसल्याने मूल दत्तक घेण्याविषयी सल्ला देण्यात आला होता. प्रसूतीपूर्व काळात गर्भवती महिलेला तीन वेळा चेकअप करणं आवश्यक असतं, ती मात्र त्यांनी केली नाही आणि हॉस्पिटलला याची माहितीही नाही. पंधरा मार्चला डॉक्टर घैसास यांनी गंभीर व धोकादायक प्रसूतीबद्दल माहिती भिसे कुटुंबियांना दिली होती आणि सात दिवसांनी तपासणीसाठी बोलवल्यावर त्या दिवशी त्या आल्या नाहीत. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजता सदर पेशंट, पती आणि नातेवाईक डॉक्टर घैसास यांच्या बाह्यरुग्ण विभागात आले. ते एमर्जन्सी किंवा लेबर रूममध्ये आले नव्हते. डॉक्टर घैसास यांनी रिपोर्ट्समध्ये असंही म्हटलं की तिची तपासणी केली तेव्हा ती पूर्णपणे नॉर्मल होती आणि तिला कुठल्याही तातडीच्या उपचारांची गरज नव्हती, परंतु जोखमीची अवस्था लक्षात घेता निरीक्षणासाठी भरती होण्याचा सल्ला त्यांनी दिला होता.
त्याचबरोबर प्रेग्नन्सी आणि सीझर सेक्शन मधल्या धोक्याची माहिती देण्यात आली होती. तसंच नवजात अर्भक कक्षाच्या डॉक्टरांशी त्यांची भेट करून देण्यात आली. कमी वजनाची सात महिन्यांची जुळी मुलं, जुन्या आजाराची गुंतागुंत याशिवाय डॉक्टरांनी त्यांना कमीत कमी दोन ते अडीच महिने एन I C यूचे उपचार लागतील आणि दहा ते वीस लाख रुपये खर्च येऊ शकतो याची कल्पना सुद्धा दिली होती. त्यावर पेशंटच्या नातेवाईकांनी तुम्ही भरती करून घ्या, मी प्रयत्न करतो असं सांगितलं. नातेवाईकांनी संचालक डॉक्टर केळकर यांना फोन केला आणि आपली अडचण सांगितली. तर डॉक्टर केळकरांनी जमतील तेवढे पैसे भरा, म्हणजे मी डॉक्टर घैसास यांना सांगतो असं सांगितलं. असाच सल्ला एका दूरच्या नातेवाईकांना प्रशासक सचिन व्यवहारे यांनी फोनवर दिला. पेशंटचा कोणीही नातेवाईक प्रशासन किंवा चॅरिटी डिपार्टमेंटला प्रत्यक्ष भेटीला आलाच नाही. जेव्हा डॉक्टर केळकर यांचं ऑपरेशन संपलं आणि त्यांनी डॉक्टर घैसास यांना फोन केला तेव्हा त्यांनी पेशंट न सांगता निघून गेल्याचं कळवलं. डॉक्टर घैसास यांना असं वाटलं होतं की पेशंटची फॅमिली पैशाची तजवीज करत आहे. तशी तजवीज न झाल्यास पेशंटच्या पतीला ससून येथे जाण्याचा सल्ला दिला होता, जेणेकरून तनिषाचं गुंतागुंतीचं ऑपरेशन आणि ट्रीटमेंट ससून येथील एन I C यूमध्ये व्यवस्थित होतील. थोड्या वेळात पेशंटच्या नातेवाईकांकडून काहीच हालचाल न झाल्यामुळे डॉक्टर घैसास यांनी पेशंटच्या पतीला फोन केला, तो त्यांनी उचलला नाही. त्यामुळे अठ्ठावीस मार्चच्या दुपारनंतर पेशंटचं काय झालं याबद्दल डॉक्टर घैसास आणि हॉस्पिटलवाल्यांना काहीच कल्पना नव्हती. याच्यानंतर डेली मिररमध्ये आलेल्या बातमीनंतर सर्वांना कळलं की पेशंटच्या सिझेरियनमध्ये झालेल्या गुंतागुंतीमुळेच मृत्यू झाला. पेपरमधल्या माहितीप्रमाणे अठ्ठावीस मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजता सूर्य हॉस्पिटल वाकड येथे भरती झाली आणि एकोणतीस मार्च रोजी सकाळी सिझेरियन झालं. दीनानाथमधून सदर पेशंट ससून आणि तिथून सूर्य हॉस्पिटलमध्ये स्वतःच्या गाडीने गेला आणि सिझेरियन सुद्धा दुसऱ्या दिवशी झाला याची नोंद घ्यावी. तसंच सूर्य हॉस्पिटलमधल्या माहितीनुसार आधीच्या ऑपरेशनची आणि कॅन्सर संबंधीची तसंच तिच्या नातेवाईकांनी इतर माहिती सुद्धा लपवून ठेवली असं समजतं. या सर्व गोष्टी दीनानाथ हॉस्पिटलकडून आलेल्या रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आल्या. हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर केळकर यांनी असं सांगितलं की कुटुंबियांनी हॉस्पिटलचा सल्ला न पाळल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली. या घटनेनंतर राज्यभरातून संताप व्यक्त होऊ लागलाय. चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हॉस्पिटल बाहेर अनेक राजकीय पक्षांनी निदर्शनं केली. शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांवर नाणी फेकली आणि नावाची पाटी काळी करण्याचा प्रयत्न केला. या आंदोलनामुळे परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. राज्य सरकारने या प्रकरणी गंभीर दखल घेतली. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधल्या प्रकरणानंतर धर्मादाय आयुक्त कार्यालयातर्फे चौकशी समिती करण्याचे आदेश दिले. धर्मादाय आयुक्तालयातर्फे राज्यातील धर्मादाय रुग्णालयांना कडक सूचना देण्यात आल्या आहेत. या समितीमध्ये आरोग्य विभागाचे अधिकारी आणि तज्ज्ञांचा समावेश आहे. त्याचबरोबर आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी पुणे सर्कलच्या उपसंचालकांच्या नेतृत्वाखाली दुसरी एक समिती नेमली आहे. या दोन्ही समित्यांना लवकरात लवकर रिपोर्ट सादर करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या प्रकरणी प्रतिक्रिया दिली. हा गंभीर प्रकार आहे, तपास पारदर्शक आणि जलद होईल, दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असं ते म्हणाले. त्यामुळे आता हे प्रकरण कुठे वळण घेत आहे हे येणारा काळच दाखवेल. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.